राज्यात समता सैनिक दलाची 1 लाख सैनिक तयार करण्यासाठी सज्ज व्हा, भारतीय बौद्ध महासभा राज्य संघटक किशोर जोहरे. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या आवाहनानुसार महाराष्ट्र राज्यात समता सैनिक दलाचे 1 लाख समता सैनिक तयार करून बुद्ध धम्माचा प्रचार व प्रसार करण्यासाठी सज्ज होण्याचे आवाहन महासभेचे राज्य संघटक किशोर जोहरे यांनी फर्दापूर येथे शनिवारी दिनांक 14 जून रोजी केले. फर्दापूर येथील बुद्ध विहार शनिवारी भारतीय बौद्ध महासभेचे सोयगाव तालुक्यातील कार्यकारिणी पुनर्गठित करण्यात येऊन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे वाटप कार्यक्रम करण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक किशोर जोहरे, औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष अरविंद कांबळे, पूर्व जिल्हा सरचिटणीस भीमराव सावे, पूर्व जिल्हा कोषाध्यक्ष PJ Hiwrale, Rajendra Pagare, Vinod Ambhore, Subhash Jadhav, Kamalbai Pagare, Ramesh Dhanedar आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फर्दापूर येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार घालून भगवान बुद्धाच्या मूर्तीला पुष्प वाहून वंदना घेण्यात आली. यावेळी पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीची घोषणा केली व त्यांना जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले.
परंतु ग्रामीण भागामध्ये जर मी जाऊन समाजामध्ये प्रबोधन करू शकत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही मातृसंस्था जी आपल्याला स्थापन करून दिलेली आहे, या मातृसंस्थेच्या अंतर्गत आपल्याला जे काही प्रशिक्षण दिलेलं आहे, जे काही आपल्याला प्रबोधन करायला सांगितलं आहे, तर हे शिकल्या सवरलेले जे व्यक्तिमत्व असणारे लोक आहे यांनी ह्या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. आज येणाऱ्या कालावधीमध्ये जनगणना आहे, त्या जनगणनामध्ये तुम्हाला आपल्या समाजाच्या लोकांना काय लिहायला सांगायचं आहे ते सांगणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. समोरचा माणूस तुमची दिशाभूल करणार आहे, दिशाभूल करून तुमच्यात ती नोंद करणार आहे. आपल्याला नोंदणी तीच करायची आहे, बौद्ध आणि मानव धर्म आपला बौद्धच तिथं वयोमानाची हे नाही. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये जर ह्या ठिकाणी समता सैन्याचं प्रशिक्षण शिबिर लाभलं तर तुमच्या गावामध्ये नवचैतन्य वातावरण निर्माण होईल. जोपर्यंत तुम्ही कोण आहात हे कळणार नाही तोपर्यंत इतर कुठल्याही गोष्टीची भान होणार नाही. जर आज पांढऱ्या शुभ्र आहे ती मूळ अपेक्षा कोणती, तर संस्थेचे जे 24 प्रकारचे शिबिर आपले आहेत ते शिबिर राबवणं अत्यंत गरजेचं आहे.
शिबिर राबवण्याचा मुख्य उद्देश असा आहे की जोपर्यंत आपण शिबिर राबवत नाही तोपर्यंत आपल्याला संस्था काय आहे ती कळत नाही. नसतं काय, प्रत्येक पदाधिकारी आपल्या सोयीनुसार मी या पदावर आहे आणि या पदाचं मी काम करतो. मुळात 21 चे 21 पदाधिकारी हे अतिशय महत्वपूर्ण आहे. आज हे